नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केसांच्या सर्व समस्यांवर घरगुती आणि रामबाण जुनाट असा उपाय घेऊन आले आहे की ज्या उपायाने सहजतेने आपले जे केस आहेत ते भरभरून वाढायला लागतील. केसांमध्ये जर कोंडा असेल तर तो कोंडा निघून जातो. केसांची भरभरून वाढ होऊन जे केस निस्तेज झालेले आहेत ते पूर्ववत होतात. केसांना उंदरी लागलेली असेल, लाडूसारखे अगदी पातळ होऊन झालेले असतील, हे जाड झुपकेदार व लांबसडक होतात. तसेच आपले केस अकाली पांढरे झालेले असतील ना, त्या पांढरे झालेल्या केसांपासून देखील आपल्याला सहजतेने सुटका होऊन केस काळेभोर सुंदर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तो उपाय आहे ना तो अगदी जुनाट आणि रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा 100% होणार आहे. इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. त्यासाठी आपण घेणार आहोत आंबे. तर आपण आंबे जे खातो यामधील आतली जी कोय असते ना ही आपण फेकून देतो. तर आता आंब्याची कोय न फेकता खाल्ल्यानंतर ही स्वच्छ धुवून घ्या. याप्रमाणे ही वाळवून घ्यायची आहे. याप्रमाणे वाळवून आपल्याला ही फोडायची आहे. याप्रमाणे ही फोडून घ्या आणि हे बघा, यामधील आतील जो गर असतो ना हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हा गरच आपल्याला केसांकरता खूप महत्त्वपूर्ण ठरतो. पूर्ण गर काढून घ्या. मी येथे 2 कोया घेतल्या आहे. आपल्या केसांच्या लेंथनुसार आपण या कोयांच्या आतला गर घेऊ शकतो किंवा ताजी मिळत नसेल ना कधी, कारण आंब्याचा सीझन नसेल तर आपल्याला ताजी कोय मिळणार नाही, तर त्यावेळेस काय करायचे, तर हे कोरडे करून छान वाळवून घ्या. यानंतर याप्रमाणे करून ही पावडर तयार करून जरी तुम्ही एका डबीत भरून ठेवली तर ज्यावेळेस आपल्याला हवे आहे ना त्यावेळेस याचा वापर करता येतो. हे बघा, याप्रमाणे याची जी साल आहे ही काढून घ्यायची आहे आणि हे याप्रमाणे कुटून घ्यायचे आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यात हे करू शकता किंवा आपल्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येच देखील याची पावडर किंवा पेस्ट तयार केली ना तरी देखील चालेल. आपण हे ओले घेतले आहे, ताजे घेतले आहे. आता ताजे आंबे मिळत आहे म्हणून आपण ताज्या कोयीचा वापर करत आहोत. याप्रमाणे अगदी बारीक अशी पेस्ट आपली येथे तयार झाली आहे. आता यामध्ये आपण 2 कोई घेतल्या होत्या ना, तर 2 चमचे भरून आपण इथे दही टाकणार आहोत. 2 चमचे दही. दही पुन्हा छान एकजीव व्हायला हवे म्हणून मिक्स करून घ्या.
म्हणजे कोळी हिंद विदेशातील लोक आहे ना भारतात येऊन आंबे घेऊन जातात, आंबे खातात आणि कोळीचा याप्रमाणे वापर करून त्या कोळीची पावडर तयार करतात आणि मार्केटमध्ये हेअर मास्क म्हणून हे अगदी महाग विकतात. आणि आपण येथे खाऊन देखील आपल्याकडे सर्व सहजतेने नेते, तरी देखील आपण ते खाऊन पिऊन फेकून देतो. याप्रमाणे जर तुम्ही केले ना तर आपल्या केसांच्या ज्या समस्या आहेत त्या अशा निघून जातील की आपल्याला केसांच्या समस्या होत्या हे देखील कळणार नाही. आणि येथे मी 2 चमचे भरून खोबरेल तेल टाकले आहे. जर तुम्ही खोबरेल तेल वापरत नसाल तर जे ऑइल तुम्ही वापरत असाल ना ते ऑइल देखील यामध्ये टाकू शकतात. तर आता हा आपला हेअर मास्क तयार झाला आहे. तयार झालेला हेअर मास्क संपूर्ण केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत छान लावून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 तास हे असेच राहू द्या. 1.5 तासानंतर एकदम नॉर्मल पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्या. केस धुताना कोमट पाण्याचा वापर करा. यानंतर जो शॅम्पू किंवा जे काही तुम्ही केसांना वापरत असाल केस धुण्यासाठी, आपले केस स्वच्छ धुवून घ्या. फक्त आपल्याला आठवड्यातून एक वेळेस करायचे आहे. एक वेळेस जरी केले ना तरी केसांच्या कुठल्याही समस्या राहणार नाहीत. अगदी सहजतेने सुंदर लांबसडक होऊन केसांमधील कोंडा निघून जातो, काळेभोर आणि झुपकेदार होतात. केस गळती होते ना देखील सहजतेने यामुळे थांबते. हा जो पॅक आहे हा आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच लावू शकतो. पासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.